तर मुलांनो, या कवितेचा आपण रसास्वाद ऐकूया. या कवितेचा भावार्थ, सरळ अर्थ काय आहे ते समजावून घेऊया. चवदार तळ्याशी संबंधित कविता आहे. चवदार तळ्याचा सत्याग्रह मुलांनो, आपण महाड तालुक्यातच असल्यामुळे आपल्याला माहीत हवा. चवदार तळ्याचा सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकरांनी कधी केला, ती तारीख कोण सांगेल? Very good. मला प्रिया सांग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह 20 मार्च 1927 साली केला.
वा, शाबास. मला अजून कोण सांगेल? आशिष सांग.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला 20 मार्च 1927 रोजी केला.
Very good. Doctor Babasaheb Ambedkar यांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह 20 मार्च 1927 रोजी त्या ठिकाणी केला. काय म्हणतात बाबासाहेब यामध्ये? बाबासाहेबांचं वर्णन करताना त्यांचा वक्तृत्वाचा किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाचं महत्व विशद करताना कवी, ज्येष्ठ कवी जवी पवार सर म्हणतात. जवी पवार सरांचं वैशिष्ट्य मुलांना असं आहे की 1983 पासून ही कविता दहावीच्या असू दे, नववीच्या असू दे, आठवीच्या असू दे, पाठ्यपुस्तकात क्रमाने लागू केलेली आहे. ती कधीही बंद झालेली नाही. सतत ती लहान मुलांच्या काळजावर भावनिक ओरखडा करणारी ही कविता आहे. ते म्हणतात, तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, मळवाटेने जायचे नाकारले तेव्हा खाच खळग्यांनी तुझे स्वागत केले. म्हणजे इथल्या वंचित अस्पृश्य लोकांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. कुत्री मांजरं येऊन इथं तळ्यात पाणी पित होती आणि माणसातल्या माणसाच्या गोळ्याला पाणी प्यायचा अधिकार नव्हता. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या ठिकाणी बंड केलं, परिवर्तनाचं बंड केलं. आणि त्यावेळेस मात्र परिस्थिती काळोखाची होती, काही नाही, सगळीकडे अज्ञान होतं बाळांनो. आणि मग या परिस्थितीत त्यांना उभं राहायचं होतं. सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती. सूर्यफुलाचं वैशिष्ट्य असं आहे की जिकडं सूर्य तिकडं ते सूर्यफूल आपला चेहरा दाखवत असतं. परंतु त्यांनीही पाठ फिरवली होती. मळवाटेने जायचे नाकारलेस तेव्हा खाच खळग्याने तुझे स्वागत केले. मळवाटा म्हणजे पारंपरिक वाटा, त्या वाट्याने आम्हाला जायचं नव्हतं, आम्हाला ह्याच्यात परिवर्तन घडवायचं आहे. मग परिवर्तन घडवण्यासाठी त्या मळवाटा नाकारल्यास तेव्हा संकट आली. खाच खळगे आले म्हणजे काय? संकट आली. मग त्या संकटाला बाबासाहेब डगमगले नाहीत. त्यांनी विद्वत्तेवर त्या संकटांवर काय केली? मात केली. तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडवलास नवा इतिहास. चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचा इतिहास मुलांनो जगातला मोठा इतिहास आहे, जगातला हा मानवी मूलभूत हक्कासाठीचा केलेला लढा इतिहास आहे, जागतिक पातळीवरचा इतिहास आहे. आणि म्हणून हा इतिहास घडवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तू झालास मूक समाजाचा नायक. मूक म्हणजे काय? ज्याला बोलता येत नाही तो. कोण होता अस्पृश्य समाज? गुलाम होता. त्यांना जसे लादलं जात होतं तसं तसं तो बिचारा करत होता. त्याला बोलता येण्याचा अधिकार नव्हता, किंबहुना तो बोलत नव्हता. या मूक समाजाचा नायक म्हणजे लीडर, प्रमुख कोण झाले? बाबासाहेब झाले. आणि जागा केलास उभा बहिष्कृत भारत. अरे ज्याला बाहेर ठेवलं होतं त्या समाजाला तू जागा केलंस, उठवलंस, पेटवलंस, त्याच्यातली जी ऊर्जा आहे ती तू ओळखलीस आणि तू फुंकलेस रणशिंग अगाध ज्ञानाच्या बळावर. MA, PhD, DSc, DLitt, barrister at law, इतका प्रचंड शिक्षण घेणारा भारतातला विद्वान नव्हे तर जगातला एक नंबरचा विद्वान म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आपण पाहिलं जातं. बाळांनो, हा मुलांसाठी हा प्रेरणादायी बाबासाहेबांचं नाव आहे, इतिहास आहे. तू रणशिंग म्हणजे एखादं युद्ध सुरू करायचं असेल तर शिंग फुंकतात आणि सांगतात आम्ही तयार आहोत. आम्ही कुठल्या युद्धाला तयार आहोत? आम्ही जातीयतेच्या विरुद्धच्या युद्धाला तयार आहोत. आम्ही समतेसाठी लढणाऱ्या युद्धासाठी तयार आहोत. आम्हाला इथं समता पाहिजे, आम्हाला इथं न्याय पाहिजे. यासाठी बाबासाहेब तोडल्यास गुलामाच्या पायातल्या बेड्या. हे बाबासाहेबांचा जन्म झाला. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, जखडबंद पायातील साखळदंड, तडा तडा तोडले सुतू ठोकताच बंड, आले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, असं बाबासाहेब म्हटले. हे बाबासाहेबांनी असं कृत्य काम केलं आणि म्हणून आज आपण आहोत. आणि ह्या चवदार तळ्याच्या काठावर युद्धात जवानांना उभं करावं तसं तू एकेकाला उभं केलंस. आणि 20 मार्च 1927 रोजी अशी असंख्य हजारो लोक या ठिकाणी आले होती. बाबासाहेब पुढे गेले, तिथं आपण जाऊ आता नंतर, आणि तिथं चित्र तुम्ही पाहाल. बाबासाहेब पुढे गेले, पाणी घेतलं, प्राशन केलं. बाबासाहेबांना तहान लागली होती म्हणून नाही, हे पाणी आमच्या सगळ्यांसाठीच आहे, हे निसर्गाने दिलेलं पाणी आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या ठिकाणी अशी सुरुवात केली आणि मग पाणी सगळ्यांसाठी सुरू झालं. आता हे चवदार तळं लाखो जगातल्या लोकांसाठी, भीम अनुयायांसाठी, जे जे समतेवरच्या लढाईत सहभागी आहेत त्यांच्यासाठी खुलं आहे. तुझे शब्द जसे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावीत, तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात. काठ्यांच्या संगिनी म्हणजे बंदुका. बंदुकाच्या पुढं एक टोकदार भाल्याचं टोक असतं, धारदार टोक असतं. बंदुकीने गोळीबार केला, धडधड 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 मारलं, 100 लोक आहेत, 100 लोकांतली 80 लोक मरतील, त्याच्यातले 10-15 जिवंत राहतात. मग त्यावेळेस संगिनीने असं टोचून टोचून त्यांना पाहिलं जातं, मेलाय काय जिवंत आहे, मेलाय काय जिवंत आहे. ह्या संगिनीचं काम अशा पद्धतीचं असतं. अशी संगिनी तुझ्या शब्दांमुळे तयार झाल्या आणि तुझ्या डरकाळीने हादरला आकाश आणि डचमळली पृथ्वी. आता बाबासाहेबांनी डरकाळी केली म्हणजे काय केली? समतेची डरकाळी केली. बाबासाहेबांनी डरकाळी केली म्हणजे काय केली? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी महामंत्र दिला आणि मग डचमळली पृथ्वी म्हणजेच ही परिवर्तनाची लाट झाली. आमूलाग्र बदल समाजात, शिक्षणात केला जाणारा आमूलाग्र बदल सुरू झाला आणि बघता बघता चवदार तळ्याला आग लागली. या चवदार तळ्याला आग लागली म्हणजे काय? चवदार तळ्याचं थंड पाणी पेटून उठलं. ही उपमा आहे. हे उठलं पेटून म्हणजे काय? इथल्या माणसा माणसाला आपल्या स्वतःच्या अधिकाराच्या, हक्काची, कर्तव्याची जाणीव झाली आणि जो तो आपल्या आपल्या पायावर उभा राहिला. आज 50 वर्षांनी म्हणजे ज. वि. पवार सरांनी 20 मार्च 1927 साली बाबासाहेबांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. आत्ता चालू आहे ते 24, 24, 25, 26, 27, 3 वर्षांनी ह्या सत्याग्रहाला 100 वर्ष पूर्ण होतील. किती? आणि ज. वि. पवार सरांनी कविता लिहिली ती 50 वर्ष अगोदर, म्हणजे 40 वर्ष इथून अगोदरची ही कविता आहे. आज 50 वर्षांनी अनुभवतोय, सूर्य फुले तुझा ध्यास घेतायत, तुला बघतायत, तू कधी येतोयस? बाबासाहेब येत आहेत म्हणजे काय? बाबासाहेबांसारखे विचार कधी येत आहेत? कधी येत आहेत? सूर्यफुलं बघतायत, थंड झालेत ते विचार आता. सूर्यफुले तुझा ध्यास घेतायत. बिगुल प्रतीक्षा करतोय. प्रतीक्षा म्हणजे वाट पाहणे. प्रतीक्षा म्हणजे वाट पाहणे. बिगुल म्हणजे एक वाद्य आहे. आनंदाच्या क्षणी ते वाजवतात. ते वाद्य तुझं वाट बघतोय. अरे कधी हे परिवर्तनाचे अजून इतिहास घडणार आहे याची वाट बघतोय. चवदार तळ्याचं पाणी तेही आता थंड झालंय. चवदार तळ्याचं पाणी तेही आता थंड झालंय. म्हणजे त्याला आग लावली होती बाबासाहेब, तुम्ही आग लावली होतीत ना चवदार तळ्याच्या पाण्याला, आज थंड झालंय चवदार तळ्याचं पाणी. म्हणजे तुमच्या पाठीमाग तुमचे अनुयायी आता थंड झालेले आहेत. ती क्रांतीची मशाल पेटवण्यासाठी आम्ही वाट पाहतोय. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा इथं परिवर्तन करण्यासाठी वाट पाहतोय, कारण पुन्हा एकदा तेच दिवस येतात की याची आम्हाला धास्ती वाटते, भीती वाटते. आणि म्हणून हे परिवर्तनाची लढाई अशीच चालू राहावी यासाठी आम्ही वाट पाहतोय, असं ज. वि. पवार सर म्हणतात. येतं लक्षात? तर कविता तुम्हाला लक्षात आली का? समजली? धन्यवाद.